NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
रेल्वे स्टेशन पंचायत समितीजवळ पुरातन गणेश मंदिर असून या ठिकाणी मेहतर वाल्मिकी समाजाचा महत्त्वाचा सण म्हणजेच बागडो उत्सव. या सणानिमित्त वीर गोगादेव यांचे निशाण या मंदिर परिसरामध्ये उभारण्यात आलं असून जगदंबा मित्र मंडळाच्या वतीने बागड सणानिमित्त बसवण्यात आलेल्या वीर गोगादेव यांच्या निशाण्याचं पूजन करण्यात आलं असून स्टेशन रोड परिसरामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहत असून ते या ठिकाणी गुण्यागोविंदाने नांदत आहेत. वेगवेगळ्या सण उत्सवाच्या माध्यमातून या परिसरातील सर्व लोक एकत्र येऊन तेथील सण उत्सव साजरे करत असतात. जगदंबा मित्र मंडळ हे नेहमी स्टेशन रोड परिसरामध्ये धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवत असतं. जगदंबा मित्र मंडळाच्या वतीने स्टेशन रोड परिसरामध्ये प्रत्येक धर्मियांचा सण मोठ्या आनंदाने व गुण्यागोविंदाने साजरा केला जातो. यावेळी जगदंबा मित्र मंडळाचे विजय दळवी, शशिकांत लाटे, गणेश मगर, मनोज जैन, प्रदीप शिंदे, अरुण नाणेकर, चंदू शेठ, संदीप दळवी, विलास भिंगारदिवे, दिनेश मदने, योगेश मदने, अरुण नेरकर, चंदन इडलीवाले, संतोष लोहसर, शक्ती सोहोत्रे, रुपेश सोहोत्रे, चैतन्य शिंदे, ओमकार दळवी, अरमान गोहेर व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्यावेळी परिसरातील जे वाल्मिक समाजाचं बागड महोत्सव असल्यामुळं आम्ही जगदंबा मित्र मंडळातर्फे शहर अर्पण करण्यात आलेला आहे. आमचे जगदंबा मित्र मंडळाचे कार्यकर्ते राजू शेठ मगर, मनोज शेठ जैन, अरुण नाणेकर, चंदू शेठ इडलीवाले, नाना शिंदे, विजय दळवी, मी विलास भिंगारदेवे, शशिकांत लाटे आणि आमचे वाल्मिक समाजाचे कार्यकर्ते शक्ती सोत्रे. दरवर्षी आम्ही चालू केलेलं आहे या वर्षीपासून. तर यांच्याकडून त्यांना जेवढं पाहिजे तेवढं आम्ही सहकार्य करू, त्यांच्या पाठीशी थांबू म्हणून एवढं आमचं हे.
आज बागड सणानिमित्त वीर गोगादेव यांच्या निशाणाचं जगदंब मित्र मंडळाच्या वतीने पूजन करण्यात आलं. हे जगदंब मित्र मंडळ पुरातन गणेश मंदिर, रेल्वे स्टेशन रोड येथे असून या परिसराचे एक वेगळं महत्त्व, या परिसराला वेगळं महत्त्व आहे. खरं तर या स्टेशन परिसरामध्ये विविध जाती धर्म, विविध पंथांचं एकोपाने राहत असून वेगवेगळे सणाच्या निमित्ताने आम्ही एकत्र येत असतो आणि हे सण अतिशय गुण्यागोविंदाने साजरा करत असतो. मेहतर वाल्मिक समाजामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा खरं तर हा बागड सण आहे आणि त्यानिमित्ताने या गोगादेव निशाणाचं आज पूजन झालेलं आहे. अहमदनगर शहराच्या, अहमदनगर जिल्ह्यामध्ये नवनाथांचं एक वेगळं प्रस्थ आहे. तसंच मला वाटतं की या नवनाथांपैकीच असलेल्या कानिफनाथ महाराजांचे हे निशाण असतं. त्यांना मानणाऱ्या हा मेहतर वाल्मिक समाज अतिशय जुना आणि या स्टेशन परिसरामध्ये राहणारा समाज असून त्यांना या सणानिमित्त आम्ही सर्व जगदंब मित्र मंडळ तसंच या स्टेशन परिसर हार्दिक शुभेच्छा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.